नमस्कार, Shegaon Liveमध्ये स्वागत आहे. आज आपण बघूया राशी भविष्य दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट वार गुरुवार. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीच्या लोकांना राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आव्हान येणार आहे, तर व्यावसायिकांना सरकारी कामात अडचणी येण्याची शक्यता आहे. नोकरी करणारे खूप मेहनत घेत आहेत, पण त्यांना मनासारखे यश मिळण्याची वाट पाहावी लागेल. उत्पन्नाचे स्रोत आज मर्यादित असतील. अनावश्यक खर्चापासून स्वतःचा बचाव करा आणि त्याकडे बारीक लक्ष द्या. महत्त्वाची कामे पूर्ण होतील, काळजी करू नका. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी नोकरी आणि व्यवसायात अनपेक्षित आव्हान येऊ शकतात. व्यवसायात जुन्या गुंतवणूकदारांकडून लाभाचे संकेत आहेत. एखाद्या नवीन करारामध्ये तुमची फसवणूक होऊ शकते. बॉस किंवा वरिष्ठ लोकांशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात बोला. तब्येतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मानसिक शांतता कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. लेखन, फॅशन, कला किंवा डिझाईनशी संबंधित लोकांसाठी धनलाभाचा योग आहे. मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस खर्चिक आहे. ऑफिसमध्ये एखाद्या नवीन प्रोजेक्ट तुमच्याकडे दिला जाईल. जे लोक शेअर बाजारात, शिक्षण किंवा बौद्धिक क्षेत्रात आहेत त्यांना लाभाची शक्यता आहे. परदेशी व्यापार किंवा आयात निर्यातीशी संबंधित लोकांना अनपेक्षित यश मिळणार आहे. तुमचा खर्च विशेषतः प्रवास आणि मुलांसाठी होणार आहे. दरम्यान गुंतवणुकीकडे कानाडोळा करू नका. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कॅरियर आणि आर्थिक स्थितीमध्ये समतोल ठेवण्याचा आहे. नोकरदार लोकांना एखादी नवीन आणि चांगली संधी मिळू शकते, पण त्यांच्यासाठी जास्तीची जबाबदारी घ्यावी लागेल. व्यावसायिकांसाठी दिवस सामान्य असून तुम्हाला काही नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. खर्चात वाढ होत आहे, त्यामुळे बजेटकडे लक्ष द्या. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी कार्यक्षेत्रात नवीन संधीचे योग आहेत. नोकरीत वरिष्ठांची मदत मिळेल, त्यामुळे तुमच्या योजना पूर्ण होतील. व्यवसायात नवीन भागीदारासोबत काही चर्चा होतील. व्यवसायात सुद्धा धनलाभाचे योग आहेत. प्रवास फायद्याचा असेल, त्यामुळे नक्की प्रवास करा. धनसंपत्तीबाबत लाभ होणार आहे. दिवसाच्या सुरुवातीला घरगुती समस्याचा कामावर परिणाम होऊ शकतो. कन्या रास. कन्या राशीच्या राशीसाठी आजचा दिवस खूप व्यस्त असणार आहे. नोकरीत बढतीचे योग आहेत. व्यवसायात मोठी डील होण्याची शक्यता आहे. विशेषतः इलेक्ट्रिक, शिक्षण किंवा ऑनलाईन क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होईल. भागीदारीत स्पष्टपणा ठेवा, अन्यथा वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. गुंतवणूक करताना सावध राहा, कारण काही फसवणुकीची शक्यता आहे. कौटुंबिक मालमत्तेवरून वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तूळ रास. ऑफिसमध्ये जे प्रोजेक्ट तुम्ही हाताळत आहात ते पूर्ण होतील. वरिष्ठ अधिकारी तुमचे कौतुक करतील. कोर्ट कचेरी सुरू असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे. व्यवसायात उत्तम लाभ होणार आहे. मुलांकडून समाधान देणाऱ्या बातम्या मिळतील. संध्याकाळी अशी बातमी मिळेल ज्यामुळे तुमचे मानसिक समाधान द्विगुणित होईल. वृश्चिक रास. वृश्चिकसाठी दिवस चांगला असून आज विरोधक काहीच करू शकणार नाही. तुमचा प्रभाव इतरांवर पडणार आहे. व्यवसायात चांगली संधी येते आहे, त्याचा लाभ घ्या. राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात काम करताना गरज आहे मेहनत आणि धैर्याची गोष्ट लक्षात ठेवा. आर्थिक स्थिती चांगली आहे, त्यामुळे गुंतवणुकीचा विचार करा. धनुरास, आज तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. कोणीतरी आज तुमच्यावर खोटे आरोप लावू शकतो, तेव्हा सतर्क राहा. काही खर्च होणार आहे, ते टाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा, पण शक्य होणार नाही. मुलाकडून चांगली बातमी मिळेल. प्रवासांचा योग आहे, त्यात विशेषतः सावध राहा. रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. व्यवसायात उत्तम लाभ होणार आहे. मकर रास, मकर राशीसाठी आज व्यवसायात काही नवीन प्रस्ताव येतील, पण त्याला मान्यता देऊ नका. कामात जास्त फोकस करा, म्हणजे कामे पटापट मार्गी लागतील. जे लोक शिक्षण क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी उत्तम दिवस आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात नवीन संपर्क तयार होणार आहेत, त्याचा भविष्यात चांगला फायदा होईल. समाजात मान सन्मान वाढेल. कुंभ रास, ऑफिसमध्ये तुमचा कामाचा वेग पाहता सगळेजण प्रभावित होतील. तुमची महत्त्वाची कामे पूर्ण झाल्यामुळे उत्साह वाढेल आणि मानसिक समाधान मिळेल. आर्थिक व्यवहार करताना तुम तुम्हाला सतर्क राहावे लागेल. तुमचे खर्च खूप वाढत आहेत, त्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल. मीन रास, मीन राशीसाठी दिवस उत्तम असून तुमच्या कामात येणाऱ्या अडचणी आता संपणार आहेत. तुमचे विरोधक आज काहीच करू शकणार नाहीत. प्रतिस्पर्धासाठी तुम्ही डोकेदुखी ठरणार आहात. कुटुंबात तुमच्याबद्दल प्रेम आणि आदर वाढेल. रात्री कुटुंबासोबत मंगल कार्यात सहभागी होणार आहात. माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. राशी भविष्य कसे आहे कॉमेंट जरूर करावी. धन्यवाद.